नमस्कार श्रोते हो, आजचा आपला विषय आहे प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी होमिओपॅथिक उपचार. होमिओपॅथी उपचार पद्धती रोगांवर उपचार करण्याबरोबरच शरीराची प्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील प्रभावी मानली जाते. प्रतिकारशक्ती म्हणजे शरीराची रोगांशी लढण्याची आणि संसर्गापासून स्वतःचे संरक्षण करण्याची नैसर्गिक क्षमता. होमिओपॅथी या क्षमतेला बळकटी देण्यावर लक्ष केंद्रित करते. होमिओपॅथी प्रतिकारशक्ती कशी वाढवते ते पाहूयात. होमिओपॅथी थेट प्रतिकारशक्ती वाढवणारे बूस्टर देत नाही, तर ती शरीराच्या एकूण आरोग्याला प्रोत्साहन देते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या सुधारते. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्तीची शारीरिक आणि मानसिक स्थिती, सवयी, पूर्व इतिहास आणि विशिष्ट लक्षणे विचारात घेऊन उपचार केला जातो. या समग्र दृष्टिकोनामुळे औषध केवळ लक्षणांवर नव्हे तर व्यक्तीच्या संपूर्ण आरोग्य प्रणालीवर कार्य करते, ज्यामुळे शरीराची नैसर्गिक उपचार क्षमता आणि प्रतिकारशक्ती सुधारते. होमिओपॅथी केवळ वरवरच्या लक्षणांवर उपचार करण्याऐवजी रोगाच्या मूळ कारणांचा शोध घेते. उदाहरणार्थ, जर वारंवार सर्दी खोकला होत असेल तर होमिओपॅथी केवळ सर्दीवर उपचार न करता व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमकुवत होण्याची कारणे शोधते आणि त्यावर उपचार करते. होमिओपॅथिक औषधे शरीराच्या स्वतःच्या उपचार यंत्रणेला चालना देतात. ही औषधं अत्यंत सौम्य प्रमाणात वापरली जातात आणि ती शरीराला रोगाशी लढण्यासाठी आणि संतुलित राहण्यासाठी मदत करतात. यामुळे शरीर बाह्य रोगजनकांशी अधिक प्रभावीपणे लढण्यास सक्षम होते. ज्या व्यक्तींना वारंवार संसर्ग किंवा ॲलर्जी होते त्यांच्यासाठी होमिओपॅथी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. ही उपचार पद्धती अशा वारंवार होणाऱ्या समस्यांचा धोका कमी करून शरीराला मजबूत बनवते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती दीर्घकाळ टिकून राहते. होमिओपॅथिक औषधे नैसर्गिक पदार्थांपासून बनवलेली असल्यामुळे आणि ती अत्यंत सौम्य प्रमाणात वापरली जात असल्यामुळे त्यांचे दुष्परिणाम नसतात. त्यामुळे ती लहान मुलांसाठी, गर्भवती महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील सुरक्षित मानली जातात, जेणेकरून त्यांची रोगप्रतिकारशक्ती कोणत्याही नकारात्मक परिणामांशिवाय सुधारते. व्यक्तिगत स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. जेवणाच्या वेळा नियमित असाव्यात. शिळे अन्न खाऊ नये, ताजे अन्न खावे, ते पचायला हलके असते. फास्ट फूड, जंक फूड खाणे टाळावे. आले, हळद, लसूणचा जेवणात वापर असावा.
हिरव्या पालेभाज्या जास्तीत जास्त खाव्यात. हळद मिठाचा वापर सकाळी गुळण्या करण्यासाठी करावा. अँटीऑक्सिडंटसाठी ग्रीन टी घ्यावा. व्हिटॅमिन सीसाठी आंबट फळे जसे की संत्री, लिंबू, मोसंबीचा आपल्या आहारात समावेश असावा. व्हिटॅमिन डीसाठी कोवळे ऊन घ्यावे आणि गरज वाटल्यास बाहेरून सप्लिमेंट घ्यावे. कमीत कमी 7 ते 8 तास झोप घ्यावे. जो आवडेल तो व्यायाम कमीत कमी 45 मिनिटे करावा. मग त्यात रनिंग, जॉगिंग, सायकलिंग, वॉकिंगचा समावेश असावा. शरीराचा मेटाबॉलिझम वाढवून, मानसिक नैराश्य आणि झोपेचे त्रास दूर करून ही औषधे आपली इम्युनिटी वाढवतात. होमिओपॅथी केवळ आजारांवर उपचार करत नाही, तर ती व्यक्तीच्या संपूर्ण आरोग्याला बळकटी देऊन नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी एक प्रभावी आणि सुरक्षित पर्याय उपलब्ध करून देते. धन्यवाद.